हे आहे सल्ले गागरा. याला गोंडी भाषेमध्ये सल्ले आणि गागरा म्हणतात. सल्ले म्हणजे हे खालचा भाग याला सल्ले म्हणतात. हा गागरा म्हणजे आई आणि बाबा आहे की नाही, या दोघांच्या संयोगामधून तयार झालेला हा पुढचा नवीन जीव, म्हणून या सल्ले गागराला म्हणजेच पूर्वजी जी आई आहे, बाबा आहे, त्यांचं प्रतीक म्हणून हा सल्ले गागरा याची पूजा केली जाते. तर गोंडी संस्कृतीमध्ये सल्ले गागराचा पहिलं स्थान आहे आंधी पेरियोल हा बाबा आणि सुकमा पेरी नावाची जी आई आहे यांना पहिले बाबा आणि पहिली आई म्हणून त्यांच्या नावाने आणि आमच्या पूर्वजाच्या नावाने हे एक प्रतीक आहे सल्ले गागरा म्हणून. आता मग हा सल्ले गागरा झाला आणि इथे 750 लिहिलेले आहे. तर कोयामुरी द्वीपमध्ये किंवा गोंडवना भूभागामध्ये 750 समूह होते आणि या 750ही समूहाला एक झाड, एक पक्षी, एक प्राणी याप्रमाणे कुलचिन्ह वाटप केले लिंगोनी. जो कचारगडला जो लिंगो बाबा झाला त्यांनी प्रत्येक समुदायाला हे दोन तीन, एक झाड, एक पक्षी, एक प्राणी हे वाटून दिले. याप्रमाणे 2250 प्राणी, 2250 वनस्पती आणि 2250 पशु आवंटित केले. आणि मग एका बाजूला कोणी मारत असेल तर दुसऱ्या बाजूला संरक्षण करते, एक जण कापतो तर दुसरा त्याला वाचवते. याप्रमाणे सृष्टीमध्ये बॅलन्सिंग ठेवण्यासाठी हे कुलचिन्हाची सामाजिक व्यवस्था लिंगोनी खूप चांगल्या प्रकारे केली आहे. आणि म्हणूनच गोंड समुदाय किंवा आदिवासी समुदाय या पशु पक्षी जीवजंतूंना आपला सगा मानतात. प्रत्येकांना एक कुलचिन्ह आहे, 750 गोत्रांना कुलचिन्ह आहे. म्हणजेच त्या काळामध्ये 52 लाख वनस्पती आणि 84 लाख जीवजंतू याचा सर्वे केला गेला होता ना. त्यामुळेच आदिवासी समाजामध्ये हे संख्याशास्त्र, गणितशास्त्र आलं आणि या पर्यावरणाचा अभ्यास, सृष्टीचा अभ्यास करणारे हे पहिले लोक होते. बिना अभ्यासाशिवाय एवढे 750 गोत्र आला, संख्या कशी आली असती? 2250 ते संख्या आली नसती आणि 52 लाख आणि 84 लाख वनस्पती ते पण आली नसते. याचाच अर्थ गणितशास्त्र, वनस्पतीशास्त्र, संख्याशास्त्र याचे निर्माता, याचे जनक हे प्राचीन कोयामुरी द्वीपमधले गोंड लोक होते.